हाय फ्रेंड्स, आज आपण अशा तीन काही एक्सरसाइज पाहणार आहोत जेणेकरून आपल्या संपूर्ण शरीरावरचा जो काही फॅट आहे तो कमी होईल. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात समोर स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि आपले ज्या वेळेला हात खाली येणार त्यावेळेला आपल्याला उजवा पाय आपल्याला नीमधून फोल्ड करून वरती घ्यायचा आहे. असं आपण कंटिन्यू अल्टरनेट करणार आहोत. फ्रेंड्स, याचे तुम्ही तीन सेट मारा ट्वेंटी ट्वेंटी असे काउंट करून बघा, तुम्हाला पंधरा दिवसातच तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. त्यानंतर नेक्स्ट आपले दोन्ही हात आपल्याला पाठीमागे डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर द्यायचं आहे आणि आपला पाय आपल्याला गुडघ्यामधून फोल्ड करून वरती आणायचा आहे आणि आपल्याला एल्बोला आपला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. फ्रेंड्स, असं आपण अल्टरनेट करणार आहोत. आपला उजवा हात असेल तर आपला डावा पाय असणार आहे, असं आपण कंटिन्यू करायचं आहे. तीन सेट मारा ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय असे काउंट करून. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज. फ्रेंड्स, आपल्याला काय करायचं आहे, आपण जसं स्क्वॉट्स पोझिशनमध्ये येतो ना तसं आपल्याला खाली पूर्ण बसायचं नाही आहे, फक्त आपल्याला हाफ खाली जायचं आहे. आणि दोन्ही हात आपले मॅटला टच करायचे आहेत, पुन्हा वरती स्ट्रेट घेऊन जायचे आहेत, पुन्हा आपल्याला खाली टच करायचे आहेत, पुन्हा वरती स्ट्रेट, असं कंटिन्यू करणार आहोत. तर फ्रेंड्स, या तीन एक्सरसाइज नक्की करून पहा आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.